जुन्नर तालुक्यातील वारकरी महिलांची जबरी लूट करून एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या ठिकाणी घडली होती. या घटनेचा कसून तपास पुणे ग्रामीण पोलीस दल करत होते. अखेर 6 दिवसानंतर दोन्ही आरोपींच्या मुसक्या पुणे ग्रामीण पोलिसांनी आवळल्या आहेत. दौंड व भिगवण पोलिसांनी ही संयुक्त कामगिरी केली. जुन्नर तालुक्यातील महिला भाविक पंढरपूरला दर्शनासाठी जाताना स्वामी चिंचोली या ठिकाणी हायवेवर पहाटे चहा पिण्यासाठी थांबले होते. दोन लुटारूंनी अचानक येऊन ड्रायव्हर व महिलांच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकून त्यांचे दागिने लुटले. कोयत्याचा धाक दाखवून गाडीतील अल्पवयीन मुलीला फरफटत झुडपात नेऊन अत्याचार केला होता. या घटनेबाबत जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी थेट विधानसभेत आवाज उठवला होता. तब्बल 6 दिवसांच्या शोध कार्यानंतर दोन्ही आरोपींच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. समीर उर्फ लकी पठाण, राहणार माळशिरस, तसेच विकास नामदेव सातपुते, वय वर्ष 25, राहणार भिगवण अशी ताब्यात घेण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. हे आरोपी ज्या ठिकाणी घटना घडली त्याच परिसरातील एका मठामध्ये वास्तव्यात असल्याची माहिती देखील समोर आली आहे. JUNNAR TIMES, दौंड, जिल्हा पुणे.